राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर आता पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये जमा होणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्यात काही महिलांना आठशे रुपये सुद्धा मिळणार आहे, काही महिलांना पाचशे रुपये सुद्धा मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना एकवीसशे रुपये मिळणार आहे, कोणत्या महिलांना आठशे रुपये मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना पाचशे रुपये मिळणार आहे याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे लाडकी बहीण योजनेत पात्र लाभार्थी महिलांना या दोन ते तीन दिवसात रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर एकवीसशे रुपये जमा होणार आहे. दहा बारा जिल्ह्यांना प्राधान्य सुद्धा दिलं आहे. काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झाल्याची चर्चा सुद्धा आहे. नेहमीप्रमाणेच जसं की आपण पाहत आलो, दोन ते तीन दिवसाच्या फरकाने बाकी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होणारच आहे. तर काही महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये प्लस आठशे रुपये सुद्धा जमा होणार आहे. तर बाकीची सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी प्रत्येक माहिती नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी दोन एप्रिल दोन एप्रिलची सर्वात मोठी बातमी, पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये या दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे. त्यासोबतच दोन गिफ्ट सुद्धा मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. एक साडी आणि दुसरं म्हणजे आनंदाचा शिधा. गुढीपाडव्यानिमित्त व रामनवमी निमित्त असे दोन रामनवमी व गुढीपाडव्याच्या निमित्त आनंदाचा शिधा मिळणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना गॅस सिलेंडरचे दर वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे या एकवीसशे रुपयासोबतच आठशे रुपये सुद्धा सिलेंडरचे मिळणार आहे. आता ज्या पुरुषांच्या नावे गॅस सिलेंडर असेल त्या पुरुषांना, त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर त्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल? तर ज्या पुरुषांच्या नावे सिलेंडर असेल, तर ज्या महिलाच्या नावे लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल अशा महिलांच्या नावे तुम्हाला गॅस सिलेंडर कनेक्शन ट्रान्सफर करावं लागेल.
आता गॅस सिलेंडर त्या महिलांच्या नावे ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला गॅस कनेक्शन ज्या ज्या एजन्सीचं तुमच्याकडे गॅस कनेक्शन असेल त्या क त्या एजन्सीत जाऊन तुम्हाला काही डॉक्युमेंट द्यावे लागतील आणि त्यानंतर तुमचा गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावे ट्रान्सफर होईल आणि काही दिवसात तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक बातमी सुद्धा समोर येत आहे. पात्र महिलांची यादी. तर पात्र महिला आतापर्यंत किती आहे? तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी माहिती दिली की पात्र महिला एक कोटी चाळीस लाख महिला पात्र आहेत आणि अशा महिलांनाच यानंतरचा हप्ता मिळणार आहे. तर अर्ज भरते वेळेस लाडक्या बहिणींची संख्या दोन कोटी चाळीस लाख एवढी होती. चाळीस लाख महिला आतापर्यंत या योजनेतून अपात्र झाल्या होत्या. त्यानंतरच एक नवीन अपडेट आली की पुन्हा वीस लाख महिला अपात्र झाल्या, म्हणजे आतापर्यंत एकूण साठ लाख महिला अपात्र झाल्या आहे. एक लाख एक कोटी चाळीस लाख महिला पात्र आहेत, साठ लाख महिला अपात्र आहेत आणि ज्या उरलेल्या अर्ज आहेत, ज्या उरलेल्या महिला आहेत त्यांच्या अर्जाची निकष तपासणी अजून सुरूच आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक धक्कादायक बातमी आहे, ती म्हणजे अर्जाचे निकष तपासणी अजून सुरूच आहे. आतापर्यंत सरकारने आर टी ओ विभागाकडून माहिती घेतलेली आहे. ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून, त्या महिलांना या योजनेतून वगळण्याचं काम सरकारने केलं आहे. त्यानंतर आयकर विभागाकडून सुद्धा माहिती काढणे चालू आहे. आयकर विभाग सुद्धा माहिती देणारच आहे. ज्या महिलांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेतून बाद करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिली की पात्र लाभार्थी महिलांवर अन्याय होणार नाही. ज्या महिला खरोखर गरजू असतील अशाच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे आणि बाकी महिलांना या योजनेतून आम्ही वगळण्याचं काम करत आहोत. ज्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात येत आहे. त्यानंतर आता निकषाची तपासणी झाल्याच्या नंतर वरच्या लेवलला निकषाची निकषाची तपासणी झाल्याच्या नंतर आता ग्राउंड लेवलवर तुमच्या घरी येऊन अंगणवाडी सेविका सुद्धा तुमच्या निकषाची तपासणी करणार आहे. अंगणवाडी सेविका जेव्हा तुमच्या घरी येईल त्यावेळेस सर्व खरी खरी माहिती सांगा, नंतर नंतर तुम्हाला अडचण नको.
बॅ तर बँकांसंदर्भात शासनाने काही नवीन नियम बनवला आहे, ते सुद्धा तुम्ही बारकाईने पाहून घ्या. तर सर्वच बँकेत तुमचे पैसे येणार नाही. बँका शासनाने काही बँका नेमून दिल्या आहे की त्याच बँकेत तुमचे पैसे फक्त जमा होऊ शकते. पोस्टात सुद्धा जमा व्हायला थोडीफार अडचण येत आहे. त्यामुळे या बँकात जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे येण्याला काहीच अडचण येणार नाही. तर पाहून घ्या, सर्वात पहिले आहे स्टेट बँक ऑफ इंडिया.
दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, तीन number central bank of India, Canara bank, Punjab national bank, bank of Maharashtra, union bank of India, UCO bank, Indian bank आणि पंजाब आणि सिंध बँक अशा बँका आहेत. याच बँकांमध्ये आता तुमचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा बाकी बँकात तुमचे पैसे जमा होणार नाही. आणि ते सुद्धा आता दोन नियम शासनाने नवीन बनवले आहेत, ते कसे आहेत? ते नियम असे आहेत की आता दरवर्षी तुम्हाला जून जुलै महिन्यात या बँकांमध्ये जाऊन तुम्ही जिवंत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला बँकेत नेऊन द्यावं लागेल. आणि दुसरं म्हणजे दरवर्षी तुम्हाला याच जून जुलै महिन्यात ई के वाय सी बँकेत जाऊन करावी लागेल, तरच तुम्हाला आता पैसे मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींनो, ही होती तर ही आजची लाडक्या बहीण योजनेविषयीची संपूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. मी आशा करतो की सर्वांना पैसे आलेच असतील. आणि कोणत्या दहा जिल्ह्यांना पैसे मिळाले आता हे जाणून घेऊया. पहिला जिल्हा आहे वाशिम, त्यानंतर नागपूर, त्यानंतर भंडारा, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, मुंबई उपनगर, यवतमाळ, वर्धा अशा जिल्ह्यांना पैसे मिळाले आहे. आता बाकी जे उरलेले जिल्हे आहेत त्यांना उद्या किंवा परवा या दोन दिवसाच्या फरकाने पैसे मिळणार आहे. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच असं मी गृहीत धरतो आणि तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.